धार्मिक विधी झाल्यावर केरसुनी फिरवू नये, कारण जेव्हा घरामध्ये एखादा धार्मिक विधी होतो किंवा धार्मिक पूजा होते, यज्ञ होतो किंवा अभिषेक होतो, तेव्हा तिथली जागा स्वच्छ करताना केरसुनी चुकूनही वापरू नये. पण का? यामागे काही शास्त्र आहे का? तर याचे उत्तर शास्त्रामध्ये सांगण्यात आले आहे. धार्मिक कार्यक्रम झाल्यावर किंवा भोजन झाल्यावर लगेच केर काढू नये असे आपले पूर्वज सांगत आले आहेत. तर आपण आजही तो नियम पाळतो. काही सांडलं तर फडक्याने आपण केर गोळा करतो आणि जागा स्वच्छ करतो, मात्र केरसुनी वापरत नाही. यामागे निश्चितच शास्त्र आहे. देवी भागवत या ग्रंथामध्ये कीटकांना जगदंबने आणि भगवान श्रीहरी विष्णूंनी वरदान दिलेले आहे की अज्ञात जमिनीवर पडलेले धान्य म्हणजे तांदूळ, गहू, डाळ आणि हवनीय द्रव्य, तूप यावर तुमचा अधिकार असेल आणि ते तुम्ही घेतल्याशिवाय तो यज्ञ पूर्ण होणार नाही. त्यामुळे एक कण तरी यज्ञातील कीटकांना मिळायला पाहिजे आणि म्हणून केर काढू नये असे शास्त्र आहे. म्हणून थोडा वेळ किमान दोन घटका तरी केर काढू नये. आणि दुसरा, केरसुनी वापरत असताना त्याचा आवाज झाला की अवाहित देवता विसर्जित होतात असाही एक नियम आहे. त्यामुळे अगदीच नाईलाज म्हणून केर काढावा लागला तर मुळाच्या झाडूने हळूवार आवाज होणार नाहीत अशा पद्धतीने काढावा. तसेच पर्याय म्हणून फडक्याचा वापर करावा किंवा तत्सम गोष्टी फडक्याच्या साहाय्याने कागदावर किंवा एखाद्या कार्डवर भरून घ्याव्यात. रोज वापरात असलेली केराची सुपली वापरू नये. साध्या कागदावर केर भरून टाकावा किंवा घरातल्या दुसऱ्या फडक्यात बाजूला करावा. आपण जेव्हा पूजा अर्चना करतो तेव्हा अशा छोट्या छोट्या गोष्टी आपण समजून घ्यायला हव्यात. अजाणतेपणी गोष्टी घडतात तेव्हा नाईलाज असतो, परंतु संबंधित विषयाचे ज्ञान मिळाल्यावर चुकांची पुनरावृत्ती करू नये. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.